मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मंगलप्रभात लोढा यांच्यावर देखील निशाणा साधलाय. लोढा बिढा सारखी माणसं सारखी मध्ये येतात. मंगलप्रभात लोढा काही समाजाचे मंत्री नाहीयेत, ते एका राज्याचे मंत्री आहेत, अशी टीका राज ठाकरेंनी केली आहे. यालाच मंगलप्रभात लोढा यांनी प्रत्युत्तर दिलंय, बघूया.
ज्या वेळेला त्यांच्याकडनं आंदोलन झालं त्यावेळेला पोलिसांनी कारवाई करायला पाहिजे होती, जी कारवाई झाली नाही. आणि हे सगळे हे लोढाबिडासारखी जी माणसं मध्ये येत आहेत, कळलं का, लोढा मंत्री आहेत, कुठच्या समाजाचे मंत्री नाही आहेत ते. त्यांनी मला असं वाटतं की महाराष्ट्राचा आणि कोर्टाचा नीट मान राखला पाहिजे. आणि ज्या लोकांनी काय ते काय सूर्या बिर्या काय आणले असेल, मला असं वाटतं पोलिसांनी त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे.
आता माननीय राजसाहेब ठाकरेने कबूतर विषयावर बोलताना म्हणून निलेश चंद्रजी विषयावर माझ्या पण नाव काढला की मी त्याच्या समर्थनामध्ये आहे, हे सत्य नाही आहे. मी त्या दिवशी ज्यावेळी म्हणून निलेश चंद्रजीने शस्त्र उचलण्याची भाषा केली होती त्यावेळी मी सांगितलं होता की मी त्यांचे विरोधामध्ये आहे शस्त्र उचलण्याची भाषाचे, आणि आता पण मी माझ्या तेच मत आहे. म्हणून मी माननीय राजसाहेब ठाकरेसाठी आणि सर्वांसाठी हा खुलासा करू इच्छितो की कोणत्याही परिस्थितीमध्ये कानून हातमध्ये लेऊ नये आणि सर्वांनी जे माननीय उच्च न्यायालयाचे किंवा माननीय प्रशासनचे जे निर्णय होईल त्यांच्या मर्यादेमध्ये राहून आपापला काम करायचा.